राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शरद पवार यांची मार्ग फाऊंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतीच त्यांच्या मोतीबागेतील निवासस्थानी भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयांवर चर्चा केली तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारीही पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली त्यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून मद्रेचे पवार तुतार हाती घेतील का अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे सध्या हा मतदारसंघ जागावाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे माजी आमदार दिलीप माने काँग्रस्िल्हा कार्याध्यक्ष सुरक्षाप्रे सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी एमके फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनरे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके माजी सभापती इंदोमती अल्गोंड पाटील असे रथी महारथी आहेत ऐनवेळी जागावाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालास तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी खासदार पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवचन दिल्याची चर्चा आहे शिवाय मार्क फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि गरीबांना करण्यात येत असलेल्या विविध प्रकारच्या सहकार्याविषयीसह अन्य सामाजिक उपक्रमांविषयीची माहिती सविस्तरपणे त्यांना दिली आहे या मतदारसंघातील विविध गावच्या यात्रा आणि जत्रेतील कुस्ती फळाला हजेरी लावणे जिंकले मल्लाला चांदीची गदा भेट देणे आणि माध्यमांमधून लोकांमध्ये चर्चेत राहण्याचा त्यांचा लोकांमध्यथागचा प्रयत्न राहिला आहे बहुजन समाजाचे मतदान हे लाखांहून अधिक असल्याचे सांगत त्याची एकत्रित मोठ अनेक दिवसांपासून बांधल्याची माहिती सुद्धा खासदार पवार यांना देण्यात आली खासदार यांच्या परिचयातील असलेले बंजारा समाजाचे शिक्षण महर्षी स्वर्गवासी चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी सभापती स्वर्गवासी उमाकांत राठोड यांचे सामाजिक कामही मोठं आहे याचाही आपल्याला फायदा होणार असल्याचा विश्वास त्यांनी दिला बहुजन चेहरा आणि विशिष्ट ध्येय उराशी बाळगून निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने मी राजकारणात सक्रिय झाल्याचं सांगत आहेत म्हणूनच यंदा दक्षिण सोलापूर मतदारसंघात तुतारी वाजणार असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे